काय करायचंय? बाजरी पेरायची, राळा पेरायचा आहे, भगर पेरायची, राजगिरा पेरायचा आहे. मित्रांनो, बाजरीमध्ये जे फेरस सल्फेट असतं आणि अमिनो ॲसिड असतं, लहान मुलांना त्या लोहाची गरज असते, त्याच वेळेस गर्भावस्थेत जी स्त्री असते त्या स्त्रीला पण फेरसची गरज असते. लोहामुळं आपल्या शरीरातील रक्ताचं प्रमाण वाढणार आहे. एखाद्याच्या शरीरातील जर रक्ताचं प्रमाण कमी जर झालं तर त्याला प्रतिकारशक्ती त्याची कमी होते आणि तो आजारी पडतो. त्याच्यामुळे आपल्याला बाजरीचं जे महत्व आहे ते पटवून घ्यावं लागेल. आणि अमिनो ॲसिड असल्यामुळं अमिनो ॲसिडमुळं शरीरातील जे रोगयुक्त घटक आहेत त्या रोगयुक्त घटकाचा नायनाट होऊन शरीरातून ते बाहेर पडणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बाजरीचं सेवन करावं लागणार आहे. त्याचसोबत राजगिरासारखा पदार्थ आहे. राजगिरा हा आपल्या धार्मिक संस्कृतीमध्ये त्याचा राजगिऱ्याचे लाडू हे आपण नेहमी खात असतो. त्यासोबतच भगरीसारखा पदार्थ आहे. भगरीमुळे सुद्धा कॅल्शियम जो आपल्या हाडांना समृद्ध करतो तो घटक आपल्याला त्यामुळे भेटणार आहे. अशा या राळा, नाच नाचणी.